नमस्कार मंडळी, चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी माझ्या आवडती रेसिपी बनवणार आहे, ती म्हणजे साबुदाण्याची मस्त क्रीमी अशी खीर. तर ही खीर बनवण्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात.
आता ही खीर बनवण्याकरता मी इथे अर्धा कप साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला एक दोन पाण्यामधनं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पण हा धुवायचा आहे तो हलक्या हाताने धुवून घ्यायचा आहे, कारण जेवढं तुम्ही साबुदाणा चोळून धुवाल तेवढं त्याच्यातनं सारखा स्टार्च निघेल. तर आपल्याला हा हलक्या हाताने एक ते दोन पाण्यामधनं आधी सर्वप्रथम धुवून घ्यायचा आहे. तर आता आपण धुवून घेऊयात. याच्यात मी थोडं पाणी घालतीये आणि हलक्या हाताने हा असा चोळून घ्यायचा आहे. जास्त त्याला चोळत बसायचं नाहीये, नाहीतर त्याच्यातला स्टार्च निघेल. असं हलक्या हाताने चोळून घेऊन त्यातलं पाणी आता हे काढून टाकूया. आणि अशा प्रकारे आपण दोन अजून दोन पाण्यांमधनं हा साबुदाणा धुवून घेऊयात. तीन पाण्यातनं मी हा साबुदाणा धुवून घेतलेला आहे. आता या ज्या वाटीच्या मापाने आपण साबुदाणा घेतला होता ना, ते आपण पूर्ण भरायचं नाही आहे. हे बघा, एवढंच पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा साबुदाणा भिजवून आपल्याला हा एक तास असाच ठेवायचा आहे, जेणेकरून तो साबुदाणा फुलेल आणि मग त्यानंतर खीर बनवायला सुरुवात करायची आहे. एवढ्याच पाण्यात आपण हा साबुदाणा भिजत ठेवणार आहे. जास्त पाणी घेतलं तर तो एकदम लगदा होईल, तर आपल्याला एकदम लगदा नको आहे, तर म्हणून एवढ्या थोड्या पाण्यातच आपण हा भिजत ठेवायचा आहे. एक तास होऊन गेलेला आहे आणि आपला साबुदाणासुद्धा छान फुललेला आहे आणि छान सॉफ्ट पण झालेला आहे. हे बघा, साबुदाण्याने सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. आता आपण खिरीची पुढची प्रोसेस करायला सुरुवात करूयात.
इथे मी कढईमध्ये ना अर्धा लिटर दूध उकळवायला ठेवलेलं आहे, कारण या खिरीला आपण कच्चं दूध वापरायचं नाही आहे. कच्चं दूध वापरलं तर खीर फाटू शकते. तर आता हे दूध मी इथे उकळवायला ठेवलेलं आहे. मधनं मधनं ते ढवळत राहायचं आहे, म्हणजे त्याला छान मलईसुद्धा येईल आणि दाट असं दूध होईल. आता या साबुदाण्यात ना आपण एक चमचा हे तूप घालणार आहोत आणि तूप घालून हे आपण छान सगळं मिक्स करून घेऊया. हे आपण तूप का घालणार आहोत की जेव्हा आपण खीर बनवायला सुरुवात करतो तेव्हा हा साबुदाणा स्टार्च साबुदाण्यात असल्यामुळे स्टार्च जास्त सुटतो, तर या तुपामुळे याला एक कोटिंग येतं आणि जेव्हा आपण दुधामध्ये हा साबुदाणा घालतो तेव्हा ते त्याला स्टार्च सुटत नाही. त्यामुळे आपण हे तूप लावून घेणार आहोत. एकीकडे इथे खिरीचं दूध उकळायला ठेवलेलं आहे आणि इथे ना मी पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. या पाण्याला छान मोठी उकळी आणून द्यायची आहे आणि मग गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि मगाशी जो तूप लावून ठेवलेला साबुदाणा आहे ना तो याच्यामध्ये दोन ते तीन मिनटं बुडवून ठेवायचा आहे. जोपर्यंत तो ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत बुडवून ठेवायचा आहे, कारण साबुदाण्यामध्ये स्टार्च असल्यामुळे तो पटकन शिजतो. तर ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण तो या गरम पाण्यात ठेवायचा आहे आणि मग नंतर तो गाळून घ्यायचा आहे. हे असं का करायचं आहे ते मी तुम्हाला पुढे सांगेन. हे बघा, हे पाणी उकळलेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि त्याच्यामध्ये हा साबुदाणा घालूया आणि दोन ते तीन मिनटं आपण हा तसाच ठेवूया, जोपर्यंत तो ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत आपण हा तसाच ठेवूया. ट्रान्सपरंट झाला म्हणजे तो शिजलेला आहे हे लक्षात येईलच आपल्या. गरम पाण्यामध्ये आपण साबुदाणा घातल्यामुळे हा बघा हा सॉफ्ट झालेला आहे आणि ट्रान्सपरंट झाला आहे. आपला साबुदाणा शिजलेला आहे.
इथे दूध पण छान उकळलेलं आहे, त्याला छान साय आलेली आहे. आता याच्यामध्ये ना आपण तो शिजवलेला साबुदाणा आणि साखर घालूयात. याच्यात मी सहा चमचे साखर घालत आहे, म्हणजे साधारण पाव वाटी साखर घालायची आहे. आत्ता या साबुदाणा जो आपण शिजवला त्याच्यातलं मी सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. पाण्यासकट आपल्याला तो घालायचा नाही आहे, पाण्यासकट घातला तर खीर फुटण्याची शक्यता आहे. तर आता हा साबुदाणा घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता ही साखर घालूयात. आणि आता मी तुम्हाला सांगते की हा साबुदाणा मी गरम पाण्यात का घातला होता. एरवी आपण जेव्हा साबुदाण्याची खीर करतो तेव्हा आपण साबुदाणा घालतो, तो साबुदाणा खाली चिकटतो, पण हा साबुदाणा बघा लागलीच वरती आलेला आहे. याचा अर्थ असा की हा साबुदाणा आपला ऑलरेडी शिजलेलाच आहे, त्यामुळे हा खाली चिकटला चिकटणार पण नाही आणि छान वरती बघा हा कसा आलेला आहे. आणि जास्त खीर आपल्याला आता उकळवायची पण गरज नाही आहे. एक छान उकळी आली की मग त्याच्यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट घालूया, केशर घालूया, म्हणजे आपली ही साबुदाण्याची खीर तयार झालेली असेल. खीरीला हळूहळू उकळी यायला लागलेली आहे आणि हे बघा साबुदाणा पूर्ण वर आलेला आहे, अजिबात खाली चिकटलेला नाही आहे. आता याच्यामध्ये ना आपण ड्रायफ्रूट्स आणि मी वेलचीचे दाणे हे केलेले आहेत ते घालूया. आणि थोड्याशा केशराच्या काड्या घालूयात आणि एक छान उकळी येऊन देऊया याला, म्हणजे आपली मस्त साबुदाण्याची खीर तयार झालेली असेल. खीरीला छान उकळी आली आहे बघा. आता आपण गॅस बंद करूया आणि खीर सर्व करूयात. हे बघा, बिलकुल कुठेही साबुदाणा चिकटलेला नाहीये किंवा स्टार्च असा जाणवत नाहीये. छान असे दाणे दिसत आहेत साबुदाण्याचे. आता गॅस बंद करूयात.
मस्त गरमागरम क्रीमी टेक्स्चरची अशी आपली ही साबुदाण्याची खीर तयार झालेली आहे. मी सांगितलेल्या या पद्धतीने नक्की तुम्ही ही खीर करून बघा. त्याने खीर फुटत पण नाही आणि खाली साबुदाणा चिकटत पण नाही. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर कळवा आणि नेहमीप्रमाणे माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.